ह्याला लय जपून अशी ठेवणार बघा. आणि मी म्हणजे ह्याला लय जपणार.
मी किंमत तुम्हाला सांगणार नाही कितीला आणली ती. त्या साडीची किंमत मी तुम्हाला सांगणार नाही केवढीची आहे ती. पण आपली बायको नेसल्यावर त्या साडीत चांगली दिसेल एवढ्या किमतीची मात्र नक्की साडी आणली.
अहो मी तुम्हाला किंमत विचारली का? तुम्ही हे आणले.
तर आज गेलो होतो जरा बाहेर बरं का, तर येता येता यावं तुमच्या कविता ताईला काय आणलंय कसे आहे मला सांगा बरं. यात अजून एक वस्तू आहे काय, पण ती तिच्याकडूनच बघूया काय आहे काय नाही ते. गेलतो जरा महोदला, तिच्यापाशी नव्हती कुठं जायचं म्हणलं तर आपल्या साध्या पिशव्या हो, आपण साधं राहतोय म्हणल्यावर ठीक आहे, शिवलेल्या पिशव्या ती दहा रुपयाला भेटणाऱ्या पिशव्या असले घेऊन आपण जायचो. तर आज तिच्याकरता आणलंय जरा सरप्राईज असू द्या, सारखं टेन्शनमध्ये राहते म्हणून म्हणलं काय तर असावं घे. तर काय तुमचं डोकं काय सोड नाही आता, हिच्या डोक्यामुळं आमचं डोकं फुटायची वेळ आणली. येऊ ग योगी तुला गिफ्ट आणलंय बघ की, चैनी पेनी मी सगळ्या उघडले ते बरं का, तुला कसं वाटतंय सांग. औ हाय गरिबीत आणलंय आपलं, हलकं पालकं हाय ग, पोत्याचं शिवून आणलंय.
मला आणले.
तुलाच आणलंय, कोणाला आणू?
आणि मी असं घेऊन जाणार का पुढं?
देऊन टाक बाया कोणाला, तुला नाही वापरायचं म्हणल्यावर असले घेऊन जाणार का?
अहो, खाणं कसं आहे पोत्यागत पोत आणलं मला.
मग मी सांगितलं काय पोत्याची पर्स आणली.
काय नवीन निघली व्हय?
नवीन असू जुना असू तुला पटली ना बाद झालं, सगळं ठिक्याचं बारदाना जायचं त्याला. का हाय आईला चुकून कोणी तर दिलं फिलं गाई.
काय
गेलतो त्या गर्लफ्रेंडच्या घरी ग, तिने तिने टाकली गाई, तिलाच पर्स घेतली होती, पण ती म्हणली मला न असली आवडत नाही, तुमच्या बायकोला द्या.
आता ग बसा, काय पण बोलू नका. ही साडी आणली काय?
कसे मी बी एकदा सोडून दोनदा घड्या उचकटले ते बरं का, त्यामुळं घडी नाही याची नीट, कारण उचकाटून बघितलंय आत त्याचं कुठं म्हणजे असं सूत निसटलंय का, होल फेल आहे का, फाटले पेटलेलं आहे का.
चांगली घ्याल साडी.
बरे आहे.
बरोबर आहे.
आपल्याला मित्रांनो ह्या साड्यातलं काही कळत नाही बरं का, आपण आपली कपडे घेऊ शकतो पण साड्याचं नाही समजत. हिला आवडली, हिच्या चेहऱ्यावर हसू आलं, हिचा आपला सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि हिला माहीत आहे ना आपली गर्लफ्रेंड आहे ना कोण आहे ना, तसलं काय काय नाही, काय आणलं ते हिच्या करताच आहे हो, दुसरं कोणाला घेऊन द्यायचं आहे का द्यायचं आहे कोणाला?
पण मला बोलायचं तरी सांगायचं तरी एवढं आणलंय आणू दे का काय? हा
तर पर्समध्ये किती कप आहेत?
ती एक आहे, ती एक आहे ना आत एक आहे.
हां,
काय पैसे ठेवायला
आता ते काय तुमचा पर्स म्हणल्यावर तुम्हाला त्यात काय ठेवू वाटलं तर ते तुमचं त्यात राहायचं.
काय आहे माझे पैसे ठेवायला?
आता का आम्हाला तर का माहिती हो कुठल्या साखरे डब्या फिब्यात काय भरून ठेवलं असलं तर. हा
आता ही घेऊन जायचं काय?
अगं जाताना आपल्या ठिकेच्या पिशव्या नेसतोवर ती बरं आहे का नाही सांग की मला.
ही जंपर काढूनच आणलं वे
हा फाडूनच आणलाय.
ना.
हा इथं आल्यावर तू अजून सुरीने त्याला कापत बसायची आणि ते अजून वेगळा व्हायचा, त्यापेक्षा तसं नकोच म्हणलं.
किती गेले? कसं काय आणली आता? काय साड्या नव्हत्या का मला? काय आणायची गरज होती का? आ काय
कसं असतं माहीत आहे, बायकोला किरकोळ वस्तू किरकोळातली किरकोळ द्यावं, पण तिच्या चेहऱ्यावर जे आनंद होतो ना ती एखादी भेटत नाही.
काय का
एकतर आपल्या मागं तुझ्या म्हणून तर आपल्या मागं पण होत्या आठ सात आठ दिवस आपलं कसं गेलं आपल्याला कळलं नाही. आता कुठं तर आपण थोडंसं सावरलो यातनं म्हणल्यावर चला म्हणलं असू द्या, सणावाराला सगळी घेते ती ग. मी म्हणलं चला आपण मध्ये आधीच बेत करू, मस्तपैकी बायकोला एक पर्स घेऊ आणि एक साडी घेऊ म्हणलं.
पर्स आणली मित्रांनो, पण हे जगा वेगळीच आणली. आणि ह्यांचं कसं असतंय आणि काय पण देऊ जगा वेगळंच असतं ह्यांचं सगळं.
हटकेच करायचो, जगात चालतंय ती घ्यायचं नाही. आता तुम्हाला उघडच दिसतंय तरी मी तुम्हाला जवळनं दाखवतो. ह्या पूर्ण का नाही ही दोरी आहे, ही जी आहे कशाची म्हणायचं आपलं सुतळीची, या बघा ही सगळं बारदाण्याचं आहे. म्हणजे बारदाण्याची टाईपची पर्स आहे बरं का. तुम्ही म्हणसाल सगळं बारदानाच आहे का, ही बाहेरनं असं आहे, ही खालनं असं आहे कडकमध्ये. आणि त्यांनी सांगताना सांगितले तुम्ही एक दोन धुणं करा वर्षभर ह्याला काय होणार नाही.
किती गेले ह्याला?
केवढे जे असेल सांग की तुझं आता
तीनशे रुपयाची
लय किंमत झाली अगं.
मग किती आता हाय त्या पर्सला किमती जाते तीनशे साडेतीनशे दोनशे. मग ह्याची किती किंमत आहे आता? मी कवा असलं काय आणत नाही. आणि माझ्या आयुष्यातली पहिली पर्स असेल मित्रांनो. ह्याच्या आधी माझ्यापाशी कुठे तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, माझ्यापाशी ना पर्स होती ना मोबाईल ठेवायला कुठली काय वस्तू होती. मोबाईल ठेवायचं झालं
मोबाईल ठेवायला बी एक वस्तू आणली ती तुला दाखवायची राहिली, दाखवतो. करून घातलेली ही मोबाईलची पर्स बघा कशी आहे मला सांगा.
अहो ही मी कधी घालायची? मी ह्याला कुठं लावायचं मी कसं काय करायचं? गळ्यालाच करायचं काय असं असं
हा गंटन अडकवायचा होती लोडना.
मी नाही बाबा असं काय करणार बाबा. चार माणसं जायचं म्हणजे मला नाव तुटीली माणसं म्हणतेली लय लागली फॅशन करायला आता, आणि लय लागली ती गावंढळ बाय आता लय लागली हे करायला म्हणतेली. मी नाही बाबा असलं घालणार पिणार घेणार पिणार. औ
अगं ते कमरेला खवलं तर राहतं या.
राहतंय ना गळ्यात नाही घालावं लागत.
हां, काय गळ्यात अडकवून एक साईड सोडलं तरी बी चालतंय, नसेल तर कमरेला अडकवलं तरी बी चालतंय. त्यात मोबाईल राहतोय तुझा, तुझा मोबाईल त्यात राहिला. सारखा हातात असं धराय ती योग्य आहे का? त्यापेक्षा ठेवलं त्यात आपलं राहतंय, ध्यानात पण राहतंय. पण ध्यान द्यायचं त्याच्यावर, नाही ती कुणी कापून नेली तर कळायची नाही. तू म्हणायची हाय कमरेला पर्स खवली, त्यात हाय मोबाईल.
पण लोक नाव ठेवले
अगं लोकांच्या नावं ठेवण्यान का करायचं आहे? पावसा पाणी त्यात सेफमध्ये राहते मोबाईल.
अहो मागं पण काय तर आहे हो का.
काय त्यात तुला चार पैसे ठेव वाटलं तर एक कप्पा हाय मोबाईल संग.
Thank you बरं का, thank you thank you.
असू दे, welcome welcome. तर मित्रांनो, बायकोला नादी लावायला लय खर्च करावा लागत नाही. डोक्यानं चाललं तर कमी खर्चात देखील बायको खुश होते. फक्त बायको प्रेम करणारा नवरा असावा, बायकोला जीव लावणारा नवरा असावा आणि बायको बी तशीच आपली असावं की किरकोळ गोष्टीत आनंद हुडकणारी, तर नातं टिकतं कडेला जातं. आणि तुमच्या कविता ताईचा तुम्हाला स्वभाव माहिती आहे, त्यामुळं आता तुम्ही म्हणसाल ही ज्यांना माहिती आहे त्यांना माहीत आहे ही जास्त किमतीच्या वस्तू नाही त्या, पण माझ्याकडून लाख मोलाच्या वस्तू आहेत हे लई.
नाही अहो लय लाख मोलाची आहे. तुम्ही असलं का म्हणजे पर्स ही कधी आणली नव्हती, पहिल्यांदाच आणली, त्यामुळं ह्याला लय जपणार, ह्याला लय जपून अशी ठेवणार बघा. आणि मी अशी ह्याला लय जपणार.
ती जपाय नाही आणलं काय दररोज वापराय तुला साड्या नाही त्या, म्हणून ती एक आणली, अजून एक परत आधीमध्ये एक आणून देतो आपल्या, दररोज वापराय होते त्या सारखं एक ती एक नेसूचं मस्त साड्याचा ढीग आहे तुझ्याकडं, पण तुला ती नको वाटते त्या. आज आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झाली, लग्नातल्या हळदीचा शालू, साखरपुड्याचा शालू, काटापदरा आहे, त्या अजून साड्या आहेत त्या.
अजून हाय ती माझी आठवण आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ती जपून ठेवणार, कारण की त्या साड्यावर माझ्या आयुष्याला सुरुवात झाली आहे. मी कशी ती साड्या काढून सांगा बरं, आणि म्हणते कधी नेसत जा.
तो आयुष्य जप म्हणजे ते साड्या आयुष्यभर जपून ठेवल्या, पण माझं ते लग्नातला हळदीचा सफारी पिपारी काय राहिलं नाही.
काहीच नाही,
हं?
माझं आहे ते, माझी आठवण, माझं सगळं. मित्रांनो लग्न असं झालं की त्यावेळेस कळत सुद्धा नव्हतं, अनुभव सुद्धा नव्हता लग्न म्हणजे काय असतंय काय नसतंय. कसं आहे पहिल्या काळात म्हणजे जरा लहानपणीच लग्न करायचे.
तसं बी एवढं हिचं वय कमी नव्हतं, सतरा वर्ष पूर्ण झाली होती, अठरा वर्ष चालू होतं त्यावेळेस हिचं लग्न झालंय. नाही तर तुम्ही म्हणसाल बालपणी बालपण ही तसलं काय नाही मित्रांनो, फक्त एवढंच की जगाचा अनुभव हिला जास्त नव्हता.
मी माझ्या पप्पाला नाहीला सोडून कुठे गेलो नव्हते.
हां, कारण ही हिच्या आईबापानंच कुठं चाललं बाहेर बाजारला ही तर हिचा आई असायची किंवा बाप असायची संग, त्यामुळे ही आईबापात रोळलेली वावरलेली. आणि हिथं तर कधी आयुष्यात हिनं अजून दहा रुपयाचं काय जाऊन वस्तू आणली नाही.
नाही मित्रांनो, अजून कधी दुकानाला कधी आपल्याला माहित नाही, आई बापाच्यात पण नाही आणि ह्यांच्यात पण कधी नाही. पण हे दुःख वाटायला येते ती होय, ह्यांना वाईट वाटतं. आपण
दुःख वाटायला येते ती ह्यानं वाईट वाटतं हा विषय सोडून दे. मी तुला दिलेली वस्तू कशा येते ती मला सांग. यात सुखी आहे, समाधान आहे. भलं ती वस्तू लय महाग नाही, मी पहिले बी तुम्हाला सांगितलंय. त्या वस्तूची मी किंमत तुम्हाला सांगणार नाही कितीला आणली ती. त्या साडीची किंमत मी तुम्हाला सांगणार नाही केवढीची आहे ती. पण आपली बायको नेसल्यावर त्या साडीत चांगली दिसेल एवढ्या किमतीची मात्र नक्की साडी आणली.
अहो मी तुम्हाला किंमत विचारली का? तुम्ही हे आणलं ही माझ्यासाठी लाख मोलाचं आहे व. मी तुम्हाला किंमत विचारली का? मी तुम्हाला म्हणलं मला एवढे पैशाची पाहिजे? आजपर्यंत कधी तुम्हाला मी म्हणलं पण नाही ना, इथून पुढे पण म्हणणार नाही.
तर जाऊ द्या मित्रांनो, तुमच्या कविता ताईला आपण दिलेले गिफ्ट साडी, पर्स आणि ती अजून एक बारकी पर्स कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पहिलाच मुद्दा तुम्हाला सांगतो, कविता ताई तुमची कधी असलं वापरत नाही, पण हिथनं पुढं आपलं कुठं चाललं तर ठीक आहे, जी पिशवी घेऊन जाण्यापेक्षा ह्यात आपली पाण्याची बाटली बसते, दोन काय चार भाकरी बांधून जर आपण बाहेर कुठे चाललो घेतली तर ह्यात बसतंय. तुम्ही बघितलंय की ज्या वेळेस आम्ही अक्कलकोटला चालत गेलो तर आमच्यापाशी काय होतं? पिशवी होती. जग कुठं चाललंय ना आम्ही कुठं आहे हे तुमच्या लक्षातच आलंय. तरी पण आपल्याला ही किरकोळ आपली जुन्या काळाची आठवण म्हणून आपण ही पर्स आणली.